Akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सुविद्य पत्नी सौ पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून akole मतदारसंघातील समशेरपूर,पिंपरकणे,दिगंबर सुपेवाडी या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुष्पा लहामटे व इतर महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजूर गावच्या सरपंच पुष्पाताई निगळे यांनी बचत गटांना महिलांना मार्गदर्शन केलं. akole timesसाठी तेजस सावळे, akole यांचा.